पैठण येथील राजपूत समाजाच्या वतीने सोमवारी भव्य कावड यात्रा काढण्यात आली. श्रावण महिन्यात काढण्यात येणाऱ्या या कावड यात्रेला शेकडो वर्षाची परंपरा असून राजपूत समाजाने पारंपरिक पद्धतीने ही यात्रा काढली. पंच कमिटीचे एकनाथ पटेल करडवाल, नगरसेविका अलकबाई परदेशी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जितू परदेशी, कावड यात्रा समितीचे गणेश बुंदिले, साईनाथ लक्कडहार, सिद्धार्थ परदेशी, अभिषेक वैष्णव, वीर लक्कडहार, बादल लक्कडहार, किरण लक्कडहार, अश्विन लक्कडहार, विवेक लक्कडहार आदींची या कावड यात्रेत प्रमुख उपस्थिती होती. पैठण शहरातील राजपूत समाजाच्या वतीने आजही शेकडो वर्षांपूर्वीच्या धार्मिक परंपरा आजही जपल्या जातात. पवित्र अशा या श्रावणमध्ये राजपूत समाजाच्या वतीने महिनाभर विविध धार्मिक कार्याचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने सोमवारी राजपूत समाजाच्या वतीने भव्य अशी कावड यात्रा काढण्यात आली. शहरातील खंडोबा चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कुंभारवाडा यामार्गे या कावड यात्रेचे मार्गक्रमण केले व ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर मंदिरात विधिवत जलपूजन करून यात्रेचे विसर्जन करण्यात आले. या कावड यात्रेदरम्यान मोठ्या संख्येने राजपूत समाजाचे सर्वच वयोगटातील नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. या कावड यात्रेचे विविध ठिकाणी शहरातील नागरिकांनी स्वागत केले. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.